घेतली जेव्हा तेव्हापासून मी काही फक्त आणि फक्त काहीतरी विषय घेऊनच लाईव्ह घेतली, कारण की आता माझ्याकडे विषय भरपूर होते दोन धाम यात्रेमुळे. पण आता बसमध्ये मला ना एवढी गरमी होत होती, म्हटलं आता चला आता लाईव्ह बघितली मी, एका लाईव्हला गेले तर रिप्लाय काही वाचला नाही. म्हटलं चला आता आपण आपली लाईव्ह सुरू करू. बरेच दिवस झाले अशी लाईव्ह मी मिस केली, मी अशी लाईव्ह बऱ्याच दिवसापासून घेतली नाही. तर म्हटलं चला आज अशी लाईव्ह घेऊया गप्पा करण्यासाठी, बघू किती जण येतात, कारण की खूप दिवसापासून लाईव्ह नाही घेतली आणि आता वेळ तर संध्याकाळचा होता माझा. आता बहुतेक आता दुपारचे 12:15 वाजलेले आहे. ही काही माझी वेळ नाही, तरीसुद्धा मी लाईव्ह चालू केली. चला पटपट कोण आले त्यांनी लगेच कमेंट करा, मग माझ्या लक्षात येईल कोण लाईव्हला आलेले ते. चला बोला पटपट. अविनाश कोल्हे, नमस्कार अविनाश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. झाला का चहा नाश्ता? चला पटपट, बरेच जण आले बरं आता लाईव्हला. गरमी खूप होत आहे, मी बसमध्ये बसलेले आहे त्याच्यामुळे. झाला का तुमचा जेवण वगैरे झालं का नाश्ता जेवण? आम्ही आता सध्याला अमृतसर म्हणजे आहे पंजाबमध्ये अमृतसर येथे सुवर्ण मंदिर बघून आलो आत्ताच. पण आमचे काही जे पॅसेंजर आहे ते यायचे बाकी आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबलो. म्हणून बाहेर जरी बसलं तर ऊन लागत आहे आणि गाडीमध्ये सुद्धा गरमी होत आहे. ओके, नमस्कार कैलास दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. तुमचं झालं का जेवण वगैरे? चला पटपट सर्वांनी लाईक करा आणि जे नवीन असेल चॅनलवर त्यांनी लगेच चॅनल सबस्क्राईब करा. Thank you like केल्याबद्दल. कोणी केलं लाईक? फर्स्ट लाईक कोणी केलं?
सापडा तात्या, सापडा का तात्या, सापडा का?
चला पटपट, कुठून बोलत आहे, काय नाव आहे? माझं नाव radhika आहे, मी संभाजीनगर जिल्ह्यातली आहे, पण मी सध्या दोन धाम यात्रेसाठी आलेली आहे. तुम्ही माझे व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल. आता सध्याला आम्ही पंजाबमध्ये अमृतसर येथे सुवर्ण मंदिर बघितले आणि खूप दिवसापासून मी अशी लाईव्ह नव्हती घेतली, म्हणून आज अशी लाईव्ह घेतली. हॅलो हॅलो खंडागळे दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का जेवण? हाय हॅलो अभिमन्यू दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का जेवण वगैरे? नाही काय भोजन, तुमचं भोजन झालं का दादा? आम्ही आज सुवर्ण मंदिरमध्ये काय म्हणते त्याला, लंगर का लंगर बोलते वाटतं, तसं भोजन केलं आज. इथं एवढी व्यवस्था होती ना, म्हणजे एवढे मोठे मोठे हॉल आणि एवढे तेवढेच हॉल भरून जेवायला एकदम व्यवस्थित. पोटपूजा झाली आमची. दादा सुनील दादा हाय. स्नेहा पाटील हाय. स्नेहा, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हला. झालं का जेवण वगैरे तुझं? चला पटपट, जे नवीन असेल त्यांनी लाईक करा, सर्वांनीच लाईक करा. लाईक फक्त एकच आलेली आहे माझ्याकडे. चला पटपट सर्वांनी लाईक करा आणि कोण जे नवीन असेल त्यांनी कमेंट करा. आणि व्हिडिओ कोण कोण बघतं माझं दोन धाम यात्रेचे? मी बरेच आज खूप दिवसानंतर लाईव्ह घेतली का? हो, लाईव्ह खूप दिवसांनी घेतली, कारण की माझी लाईव्ह कधी पण असते. आता जिथं आम्ही देवाच्या ठिकाणी गेलो का तिथं लाईव्ह घेत असतो. पण आज ना आम्ही खूप बोर झाले आणि बाहेर बसल्याच्या नंतर पण गरमी ऊन लागत होतं आणि गाडीमध्ये पण गरमी व्हायला लागली. मग मी आता श्वेताच्या लाईव्हला गेले, पण ती किती वेळ झाली कमेंटला रिप्लाय देत नव्हती. म्हटलं चला आता आपण आपलीच लाईव्ह चालू करू, बऱ्याच दिवसापासून घेतलीच नाही. आमचे भवर साहेब कुठे आहे? भवर साहेब एवढ्या गरमीत बसनच नाही, ते आले गाडीमध्ये आणि परत खाली गेले. म्हटलं जाऊ द्या, मी एकटीच बसते आता. Thank you like केल्याबद्दल. आणि फॅन चालू असते आमच्या गाडीमध्ये, पण मग सकाळपासून गाडी इथंच थांबलेली ना, तर चार्जर वगैरे मग आता फॅन बंद आहे सध्याला, नाहीतर परत चार्जिंग नाही गाडीमध्ये, नाहीतर फॅनसुद्धा असते. चला पटपट, कोण आले नवीन? आज आम्ही संध्याकाळी इथं जाणार आहे, कोते बॉर्डर, आपलं लाहोरचं बॉर्डर नाही का, आता आम्हाला तिथं जायचं आहे. काय म्हणते त्याला, त्या बॉर्डरला काय म्हणते हो?
बॉर्डर म्हणते ना.
कोणतं तरी काय नाव आहे त्याचं?
कोणतं बॉर्डर ते?
काय बॉर्डर म्हणते?
जायचं आपल्याला ते कोणतं बॉर्डर ते?
आपल्याला जायचं ते बॉर्डर का?
वाघवर, वाघवर.
वाघा वाघ वाघ वाघा वाघा बॉर्डरवर जायचंय आम्हाला. वाघा बॉर्डर, भारत पाकिस्तानचं बॉर्डर आहे ना ते, लाहोर जवळ, तिथं जायचंय आम्हाला आज ते बघायला. बोल स्नेहा हाय. वाघा हो, वाघा बॉर्डर बरोबर. अभिमन्यू दादा, वाघा बॉर्डरवर जायचंय आम्हाला आता. आतापर्यंत निघलो पण असतो, पण आमच्यामधले एक एक पॅसेंजर आहे, एक सीट तिथं हरवलेलं आहे, ज्या तिथं जिथं आम्ही जेवण केलं ना तिथं. आता परत त्यांना रिक्षा घेऊन जाऊन आणि परत त्यांना घ्या आणावं लागेल, ते सापडतच नाहीये. गर्दी खूप होती तिथं. नमस्कार भाग्यश्रीताई. नाथा पारेकर हाय. नाथा दादा, हिरशा दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला.
कुठे आहे ताई? मी आता पंजाबला आहे दादा. पंजाबमध्ये आता आम्ही सुवर्ण मंदिर बघितलं आणि त्याच्यानंतर आता आम्हाला आता वाघा बॉर्डरवर जायचंय आज संध्याकाळी, म्हणजे तिथून जायचंय तर बघायचंय फक्त.
युद्ध खेळायला जात,
Thank you like केल्याबद्दल.
युद्ध खेळायला जायचंय.
हा, युद्ध खेळायला जायचंय. काऊन माझ्या घेता? युद्ध खेळायला नाही, आम्हाला बघायला जायचंय फक्त. चला पटपट, कोण नवीन आहे सर्वांनी लाईक करा. भाग्यश्रीताई जेवण झालं का तुमचं? ईर्षा दादा तुमचं झालं का जेवण? बिग फॅन स्टार लोक तुमचं बरं आहे बाबा, तुमच्या चॅनलचं नाव सामान्य माणूस ठेवलं आणि बिग फॅन स्टार लोक. तुम्ही पण स्टारच आहात ना हो दादा? झालं का जेवण वगैरे? आणि इकडे एक सांगते दादा तुम्हाला, म्हणजे 5:30लाच इथं सूर्य उदय झाला होता पंजाबमध्ये. 5:30 5:45 वाजले असतील ना,
हनुमान शिलाचं नाव काय हो? हनुमान
तर त्याच वेळेस इथं सूर्योदय झाला होता 5:30लाच.
तिथलं.
हो, जेवण झालं माझं. लंगर होतं तिथं सुवर्ण मंदिर, तर तिथंच आम्ही जेवलो.
आधी गेले तर गेले पैसे घे बसून.
ते तुम्ही ऐकलेलं असेल ना दादा पंजाबमध्ये सुवर्ण मंदिर? मी व्हिडिओ टाकणार आहे. गेले असतील पाकिस्तानमध्ये गोळीबार करायला.
गाडीत का बसला बाहेर का हा हा सावली आहे की झाडाची?
<laughs> गोळीबार करायला आम्हाला रिटर्न येऊन देईल का? एवढे मोठे 60-70 लोक असतील आमचे.
फराळीवर मिळून लागला आम्ही आता इकडे इकडं आले नाही तिकडं आम्ही इकडं आलो मी.
आम्हाला फक्त बघायला जायचंय, तिथून जवळ जायचंय बॉर्डर जवळून, तर म्हणून बघायला जायचंय.
कुठं जायचंय का इथंच थांबायचंय? कुठे
तर ते आम्ही म्हटलो ना की वाघा बॉर्डर बघायला जायचं, तर बरेच जण म्हणे तुम्हाला तिथं युद्ध खेळायचं की काय. पण आपण थोडी इकडं नेहमी नेहमी येणार आहे, मग आलोच तर आहे, तर म्हटलं बघून जाऊ.
इथून बी पळू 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 आला एखादी वस्तू घ्यायला म्हणलं तर काही कुठलं लेकराचं
भाग्यश्रीताई गरीबाला ओळखा. भाग्यश्रीताई आहे का तुम्ही?
जायचं म्हणजे काय झालं?
अभिमन्यू दादा म्हणत आहे की गरीबाला ओळखा,
माणसं घेऊन यायचे जल्दी
एवढ्या लांब गेली आहे. हो, मी दोनदा यात्रेसाठी आलेले आहे.
आल्यावर विचारा ना आता.
तर गुजरातमध्ये म्हणजे मला आम्ही 8 तारखेला निघालेलो आहे. गुजरात झालं, त्याच्यानंतर राजस्थान झालं, नाव आपलं राजस्थान झालं, आता पंजाब झालं आणि पंजाबच्या नंतर आता.
दोघं तिघे जण हरपलेत म्हणून काय गेले त्यांना.
नमस्कार सुरेखाताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. मी झाले नाही इकडं आल्यापासून माझ्या कोणाच्याच लाईव्ह व्हिडिओ म्हणजे काहीच बघणं नाही झालं. आत्ता पण माझा मोबाईल गाडीमध्ये होता, मी यांच्या मोबाईलमध्ये काही शूटिंग व्हिडिओ शूट करून आणले, पण आता ते टाकील थोड्या वेळानं. बोलल्याशिवाय नाही ओळखत कोणी. <laughs> तुम्ही बोलत होते ना दादा, त्याच्यामुळे मी नाही बोलले, बघत होते मी, तसं काही नाही दादा. कल्पनाताई, सुरेखाताई, तुमचं झालं का जेवण?
काय फरक पडतो दादा? आधी तुम्ही बोलले काय की भाग्यश्रीताई बोलल्या काय? पुन्हा पुन्हा जाणं नाही होणार तुमचं. या मग गोळीबार, बॉम्ब वगैरे टाकून. हो, नक्कीच. अभिमन्यू दादा, आम्ही कुठं आपण काल त्या तलवारी कुठं पाहिल्या हो? केंद्रे भाऊ, आपण काल त्या तलवारी कुठं पाहिल्या? त्या तलवारी कोणत्या मंदिरात पाहिल्या? नुसत्या तलवारीच होत्या.
इथं पण होतं तलवारी.
आपल्या ह्याला मातृगयाला.
मातृ ते मातृगायला ना एवढ्या तलवारी होत्या. बाबा बाबा.
मातृकायला होत्या. परत काल ते तिथे गेलतो कुठं होत्या?
इथं इथं बघ.
जय शिवराय मोहन दादा, झालं जेवण?
याच्यामध्ये
चांगलं काम चालू आहे तुमचं ताई. ओके, thank you दादा.
मस्जिद.
आमच्या भावाला नमस्कार सांगा. ओके.
नाव देऊ.
म्हणजे आम्ही ना, मी वरच्या याच्यावर आहे आणि ते ना खाली बसलेले आहे. ते म्हणे खाली थोडं थंड आहे, वरती जास्त गरम होतंय. पण मी मग मला कसं वाटतंय, वरती ना हवा जास्त लागते म्हणून मी वरती बसलेले आहे.
काय मस्जिदच्या अगोदर ते कोणतं होतं ते? पुष्कर मध्ये पण होतं ना?
खाली आहे ते बसलेले.
पुष्कर मध्ये पण होते ना?
तुम्हाला ईर्ष्या दादा नमस्कार बोलत आहे गौरीश पप्पा.
तिकडे गेलतो ना आपण पलीकडं.
ताई, तुम्ही गुजरातवरून गेले? हो, गुजरातवरून गेलो आम्ही. गुजरातमध्ये बरेच 2-3 दिवस होतो आम्ही. मी छत्रपती संभाजीनगरहून आहे मनोज दादा, पण मी दोन धाम यात्रेसाठी ट्रिपला आलेली आहे. मुंडे ताई, राम राम, रामकृष्ण हरी. एवढी गरमी होत आहे ना इथं, म्हणजे आमची गाडी उन्हामध्येच उभी आहे बघा. तिथं लाईव्ह नाही घेतली मी, नाही तिथं पण एवढं छान होतं सुवर्ण मंदिर बघायला. मी व्हिडिओ टाकेल बघा. उपवास आहे आज.
ना आता आता गेलो होतो
कशाचा उपवास? आताच खिचडी खाल्ली. हे बघा, आमची गाडी दाखवते मी तुम्हाला टोटल. गौरी चप्पा हाय बोला. इकडे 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 इकडे.
हाय. शॉर्ट व्हिडिओ टाकायचं काम चालू आहे माझं आता. ते तिकडनं फिरून आलो आम्ही थोडं. म्हणलं मग ते दोन तीन व्हिडिओ काढलेले तेवढे टाकून द्या म्हणलं, कारण ते काय होतं, हँडसेट लय जास्त जाम होऊन जातो ना. तर मग हँडसेट मधले ते व्हिडिओ डिलीट करण्यासाठी जे व्हिडिओ काढलेले, शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ ते.
एसी लावा ते बघ कशी इकडे हवा घेणं चालू आहे.
एसी चालू आहे की.
हे बघ आमचे केंद्रे भाऊ कुठे?
आज गुरुवार आहे. श्री स्वामी समर्थ. हो, गुरुवार मला पण गुरुवार असतो, सोमवार असतो, पण मागच्या वेळेस दोनदा यात्रेला आल्यापासून गुरुवार सोमवार सगळे सोडले, फक्त एकादशी ठेवली. आता ज्यावेळेस इथून घरी जाईल त्याच्यानंतर सुरुवात करील परत पुन्हा उपवास धरायला. श्री स्वामी समर्थ. बाबा सो मानू शेती फार नमस्कार.
फॅन चालू आहे, हवा
नमस्कार, स्वागत आहे तुमचं. नक्की येईल, नक्की येईल दादा, पण मला सांगायला खेद वाटतो की त्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही गावाकडे नव्हतो, आम्ही ट्रिपला आलेलो होतो. पण मला तर माहीत आहे 100% ते निवडूनच येणार आहे. आता विजय दादा, आता आम्ही पंजाबमध्ये आहे, अमृतसर येथे, पंजाबमध्ये अमृतसरला आहे सध्या आम्ही. आता पंजाबची आणि आपली भारत वाघा बॉर्डर जी आहे ती पाकिस्तानची बाँड्री, तिथून जाणार आहे. जर वेळ जर मिळाला आणि जर मोबाईल अलाउड असेल तर वाघा बॉर्डर तुम्हाला सर्वांना दाखवेल. वेळ जर म्हणजे जर मोबाईल अलाउड असेल तर. बऱ्याच ठिकाणी असं होतं, म्हणजे असं शूट करण्यासारखं, सर्व शूट करण्यासारखं असतं, पण तिथं मोबाईल अलाउड नसतात. चला पटपट सर्वांनी लाईक करा जे बाकी आहे त्यांनी.
त्याच्यामध्ये याला सपोर्ट नसल्यामुळं ते बाहेर जाईल. हा, त्याचं कारण
मी पण दोन थांबलेलो आहे, बद्रीनाथमध्ये आहे. बद्रीनाथमध्ये आहे का दादा तुम्ही? ओके दादा, बद्रीनाथमध्ये गर्दी आहे ना, आम्हाला पण यायचं आहे बद्रीनाथला. दोन थांबलेत म्हणजे 2 दिवसापासून थांबलेले आहे का तुम्ही विजय दादा बद्रीनाथला? आम्हाला पण यायचं आहे बद्रीनाथला, पण आमची तारीख किती आहे आता विचारावं लागेल आमच्या महाराजांना. त्याच्यामुळे आम्ही उलट आलो दादा, म्हणजे हे दर्शन घेत घेत नंतर लास्टला म्हणजे शेवट याच्या वेळेस आम्ही बद्रीनाथ करणार आहे, कारण की आम्हाला माहीत झालं तिथं खूप गर्दी सध्या. पाहिली आहे आम्ही. ठीक आहे दादा, तुम्ही जरी पाहिली असेल तर बाकीच्यांनी नसेल पाहिली तर मीच आतापर्यंत नव्हती बघितली, त्याच्यामुळे मी आता माझ्या चॅनलवर टाकणार आहे, कारण ज्यांनी कधी बघितली नसेल किंवा माझ्या घरच्यांनी अजून किती आहे सबस्क्रायबर यांनी जर नसेल बघितली तर ते बघतील. मोबाईल अलाउड असतो तिथे. ट्रिपचे पॅकेज किती आहे? एक सीटचे 40. विजय देशमुख.
हॅलो दगडू,
4
आम्ही अमृतसरला आलो, सुवर्ण मंदिर पाहिलं, देवीचं मंदिर पाहिलं.
4 म्हणजे काय दादा?
देवीचं राहता
4 दिवसापासून तुम्ही 2 म्हणले ना, 4 दिवसापासून तिथे आहे?
हा,
मी पण 2 थांबलेलो आहे पर्यंत.
नाही, तिथं असं नाही तर देवळांचं काय हा, सगळे.
चांगली गोष्ट आहे दादा, मोबाईल अलाउड असेल तर तिथले नक्की व्हिडिओ बनवू.
40 म्हणजे 40,000,
40 म्हणजे 40,000, जोडीमध्ये 80 असं पॅकेज येते.
जोडीमध्ये 80,
म्हणजे आमचे 30 त्यांना द्यायचे आणि नंतर हरिद्वारपासून ही गाडी सोडल्याच्या नंतर दुसरी गाडी पकडायची आम्हाला, तर त्या गाडीला जवळपास आता 8 दिवस लागेल ना, तर त्या गाडीला 10 10 आणि हे 30 असे दोन्ही मिळून 40. महाराज कुठले आहेत? मांडवा, छत्रपती संभाजीनगरमध्येच, गंगापूर, गंगापूर जिल्हा, जिल्हा एक तालुका, गंगापूर तालुक्यामध्ये आहे मांडव्याचे काळुंके महाराज.
तालुका.
चला पटपट जे बाकी एका माणसाचे आणि किती दिवसाची ट्रिप आहे?
30 दिवस.
30 दिवसाची ट्रिप आहे आणि एका माणसाचे 40,000 आहे. पण अभिमन्यू दादा म्हणजे जेवणाची व्यवस्था, आंघोळीची व्यवस्था म्हणजे सर्व त्यांच्याकडे. फक्त 40,000 जर दिले तर आपल्याला चहा बिस्किट, एक वेळचा फुल ना म्हणजे फुल नाश्ता आणि एक वेळ फुल जेवण. म्हणजे जेवणा खाण्याची जेवणाची त्याची अजिबात टेन्शनच नसतं. पाणी पण फिल्टरचं असतं. उपवासाला पण, उपवास जर असेल तर उपवासाचे पण साहित्य असतं त्यांच्याकडे. पण एक जणाचे 40,000 समजा टोटल त्यांना जर दिले तर 40.
लय भारी रे शिरा, पनीरची भाजी.
जर त्यांना जर 30 दिले तर पुढं परत आपल्याला गाडी सोडल्याच्या नंतर 10 लागतील. फक्त ज्यावेळेस केदारनाथला जायला आपल्याला 2-3 दिवस लागतील तिथं ते जेवायला म्हणजे आपलं आपल्याकडे असतं.
काय पैसे
हो.
हो हो, हेच बद्री, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री हे चार धाम आहे आमचे.
नाही, हे दोनच धाम असते म्हणा.
हे हा, हे दोनच दोनच धाम आहे. दोन धाम आम्ही मागे केले जानेवारीमध्ये, रामेश्वर आणि जगन्नाथपुरी, गंगासागर, कन्याकुमारी हे मागं केले आम्ही.
गंगासागर, रामेश्वर, गंगासागर.
बाटल्या, चार बाटल्या भरल्यात, मोठ्याल्या दोन, बारकाला दोन भरते आणि एवढा एकटी पाकली 10 लिटर.
ते विजय दादा म्हणते मी तिथं आहे 2 दिवसापासून.
हो का, आम्ही येतोय म्हणा 22 तारखेला.
आम्ही 22 तारखेपर्यंत येणार आहे केदारनाथ बद्रीनाथला म्हणजे तिथं.
पण आता हे जायला.
दादा आम्ही गिरनार पर्वत पण झाला आमचा विजय दादा. गाडी कोणाची आहे? गाडी रामा टूर्स ट्रॅव्हल्सवाल्याची आहे, नगरमधली.
गाडी ना नाथकृपा.
नाथकृपा.
नाथकृपा ट्रॅव्हल्स.
नाथकृपा नाही, रामा टूर्स. रामा यांचं आहे का?
नाही, हे त्यांचं नाव झालंय रामा. हा.
नाथकृपा, नाथकृपावाल्याची गाडी आहे नगरची.
अरे मी म्हणत होते आधी.
गाडीचा पण व्हिडिओ बनवलेला आहे वाटतं मी. चला ओके बाय सर्वांना.
तुम्ही कुठे आहे?
लयच गरम राहिलं बाई.